Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण मस्त अशी मकर संक्रांत स्पेशल तिळाची गूळ आणि तिळाची मस्त अशी बर्फी बघणार आहोत. ह्याला तुम्ही गजक पण बोलू शकता, गुजराती राजस्थानमध्ये ह्याला गजक बोलतात. आपण हे मस्तपैकी ह्याला बर्फी बोलूया तीळ आणि गुळाची. खूप साधी सोपी आहे पद्धत, खूप मस्त होते आणि चवीला तर एक नंबर लागते. तुम्ही लाडू आणि चिक्की खायची विसरून जाल, ही एवढी मस्त लागते आणि खूप अशी खुसखुशीत होते, चवीला तर अप्रतिम लागते. आणि यामध्ये गुळाचा काही पाक करायचा नाही आहे, खूप साधी पद्धत ह्याच्यात मी आज तुम्हाला दाखवलेली आहे आणि खूप मस्त रेसिपी आहे. थंडीमध्ये तीळ हे खाल्ले जातात म्हणून संक्रांतीमध्ये भरपूर असे तीळ खाल्ले जातात, कारण जेव्हा थंडी असते आणि तिळामध्ये तर भरपूर असे कॅल्शियम, आयर्न, लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. थंडीमध्ये शरीराला उष्णता देतं तीळ, म्हणून आवर्जून खावे. आणि त्यासाठी बघा मस्त अशी बर्फी केलेली आहे, तर आज आपण बघणार आहोत. तर रेसिपी आपण हाही कंटिन्यू करूया. तर इथे बघा मी कढई घेतलेली आहे. कढई थोडी चांगली म्हणजे गरम झाली की त्याच्यामध्ये एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. हे बघा तीळ दोन प्रकारचे असतात, एक गावरान तीळ पण असतात आणि एक आपले देशी तीळ असतात, एकदम ते पांढरे असतात. तर आता माझ्याकडे पांढरे तीळ होते तर मी तेच घेतलेले आहेत. आणि मंद आचेवर बघा छान असे याला तीळला भाजून घ्यायचं आहे. आणि तीळ जास्त पण नाही भाजायचे, नाहीतर मग ते कळवट लागतं. पाच ते सहा मिनटं एवढं त्याला भाजून घ्यायचं आहे तिळाला. आणि तीळ हे पटकन भाजले जातात, तडतड त्याचा आवाज आला की समजायचं ती छान असे भाजून झालेले आहे. तीळ बघा मस्त असे भाजलेले आहेत. तर हे मी आता एका डिशमध्ये काढून घेते. त्यांना चांगलं आपण थंड करून घेणार आहोत तिळाला. पुन्हा थंड करून घ्यायचं, मगच मिक्सरला लावायचं, नाही तर तुम्ही गरम गरम वाटले तर त्याची पेस्ट होईल. आपण पूर्ण हे थंड करून मग ते मिक्सरला लावणार आहोत. तीळ बघा छान मी फॅनखाली ठेवले होते थंड करायला, मस्त थंड झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तीळ काढून घेते आपण वरती बर्फीला लावण्यासाठी. आणि आता हे तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एक दोन फिरकी आपल्याला मारायची आहे, फिरवून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा छान असं तीळ वाटून घेतलेले आहेत. जास्त पावडर पण नाही करायची आहे आपल्याला. आणि आता मी ह्याच वाटीने बघा तीळ घेतले होते, आता त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. गूळ हे वजनी दोनशे ग्राम आहे आणि तीळ पण वजनी हे दोनशे ग्राम होते. तर आता तीळ आणि गूळ बघा एकत्र मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एक दोनच फिरकी मारायची आहे, म्हणजे गूळ आपल्याला ॲ-, ॲडिशनल कढईमध्ये अशी गरम करायला नको. आता तुम्ही तर हे अशी पद्धत तर केली ना, आपली बर्फी लगेचच तयार होते, जास्त वेळ नाही लागत. गॅसमध्ये गूळ वितळत बसा, मग त्याच्यामध्ये, अ, तीळ टाका, तिळाची पावडर टाका, असं करायला नाही लागत. तर बघा आता त्या ताटलीमध्ये आपण थापणार आहोत ना, त्याला मी तूप लावून घेते, कारण बर्फीचं मिश्रण तयार झालं ना की ती प्रोसेस लगेच करायची असते, कारण गूळ जसं थंड होतं ना ते लगेचच सेट होऊन जाते. तर कढई बघा मी परत घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि तेल, अ, तूप चांगलं वितळलं ना की ह्याच्यामध्ये आपण जी तीळ आणि गुळाची पावडर करून घेतलेली आहे ना बघा, त्या ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे जसजसं गरम होईल ना कढई छान अशी आणि ते, अ, बर्फीचं मिश्रण तसतसं ते गूळ आपण जेवढं बारीक करून घेतलेलं आहे ना ते पूर्ण असं छान एकजीव होतो, खूप छान होतं हे. खूप कमी वेळ लागतो बर्फी तयार व्हायला, म्हणून तुम्ही यावर्षी नक्की करून बघा. खूप मस्त आहे ही बर्फी आणि साधी सोपी पद्धत आहे. बघा असं छान परतून घ्यायचं आहे. हे पाच ते सहा मिनिटांमध्ये लगेचच गूळ वितळून जातो पूर्ण. हे बघा छान मस्त असं तयार होते बर्फीचं मिश्रण. गूळ बघा पूर्णपणे वितळलेला आहे, मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. बघा मस्त असं एकजीव होतं आहे. कढईला बघा कुठे ते चिटकत नाही आहे, गूळ असून पण कुठेही चिटकत नाही आहे. मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि हे मिश्रण लगेचच आपण जे ताटाला तूप लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये घेऊन ते आपल्याला मस्त असं थापून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला जाड पाहिजे, पातळ पाहिजे बर्फी वडी त्याप्रमाणे तुम्ही ते थापून घ्या मस्त असं.
हे बघा, मी आता ह्याचप्रमाणे व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने असं मस्त आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे बघा किती व्यवस्थित मी वाटीच्या साहाय्याने असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे, चमचा आणि वाटीच्या साहाय्याने. आता ते एक चमचाभर तीळ काढून ठेवले होते ना, ते आता ह्याच्यावर आपण पसरून घेऊया आणि ते छान दिसतं एकदम असं पसरवल्यानंतर वरून तीळ लावल्यावर. त्याला पुन्हा वाटीने आपण थापून घेऊया, छानसे सेट करून घेऊया. ही वडी ना बर्फी लहानपासून ते मोठ्यांपर्यंत आवडते. आता हिला फक्त आपण दोनच मिनटं असंच ठेवून देऊया, मग नंतरला तिला सुरीने कट करून घेऊया, कारण ती आत्ता खूपच गरम आहे. दोन मिनटानंतर बघा आपण ते सुरीने कट करून घेऊया. खूप खुसखुशीत वड्या होतात या. हे बघा, कटिंग करता करता ते निघतं आहे. आणि हे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचं तुम्ही कट करू शकता. लांब पाहिजे तर लांबट पाहिजे, डायमंड शेपचं पाहिजे, स्क्वेअर पाहिजे किंवा झाकणाच्या साहाय्याने तुम्ही ह्याचे गोल गोल पण असे वड्या काढू शकता, ते पण खूप छान दिसतात. किती छान बघा, एकदम साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. आता ही पूर्ण थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया. हे बघा, वड्या मस्त अशा थंड झालेल्या आहेत, किती इझिली निघतात आहे बघा. फॅन खाली ठेवलं होतं पाच ते दहा मिनटं छान असं ते थंड होण्यासाठी. हे बघा किती मस्त वड्या झालेल्या आहेत, छान एकदम अशा खुसखुशीत होत वड्या होतात. तोंडात टाकल्यानंतर तुम्हाला चावायची पण नाही गरज लागत, ते मस्त असं मेल्ट होऊन जातात, एवढं छान वड्या होतात. तर आता हे मी छान एका डिशमध्ये सर्व करते. किती मस्त वडी निघालेली आहे बघा, एकदम मस्त छान असे.
तर वडी बघा आपण सर्व वड्या मस्त झालेल्या आहेत बघा, छान असं सर्व करते आहे मस्त अशा वड्या. रेसिपी पूर्ण बघा आणि कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि या वड्या मस्त करून बघा, तुम्ही लाडू आणि चिक्की खायची विसरून जाल, एवढ्या मस्त या वड्या होतात. आपण वडी किंवा बर्फी पण बोलू शकतो. तर वड्या बघा किती मस्त अशा खुसखुशीत होतात. हे बघा, तोंडात टाकताच ते असे विरघळतात आणि एकदम साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. खूप छान वड्या होतात या. आणि या पंधरा दिवस एकदम बाहेर डब्यामध्ये बंद करून ठेवले ना की एकदम मस्त अशा पंधरा दिवस टिकतात. बाहेर कुठे फिरायला जाताना पण आपण हे करून घेऊन जाऊ शकतो. मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी पूर्ण बघा, कमेंट करा. फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा आणि ही रेसिपी करून बघा. Thank you.